तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बघू शकता आपण बनवणार आहे आज फोडणीचा भात. तर चला मंडळी, याच्यामध्ये काय काय इंग्रेडियंट्स आहे ते तुम्हाला मी पद्धतशीरपणे सांगणार आहोत. तर याच्यामध्ये मित्रांनो आपण सर्वप्रथम टाकलेले आहे तेल, त्याच्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये जिरा, मोहरी आणि टाकलेले आहे शेंगदाणे. तर मित्रांनो बघू शकता याच्यामध्ये त्यानंतर आपण का टाकलेला आहे कांदा. त्याच्यानंतर मित्रांनो एक कांदा सोनेरी होईपर्यंत आपल्याला भुजून घ्यायचा आहे, म्हणजेच परतून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही, त्याला असा सोनेरी कलरचा कलर आलेला आहे. गॅस थोडा कमी करू आपण आणि मित्रांनो त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे आता फोडणीचा भात. म्हणजे हा मित्रांनो भात जो आपण घरी केलेला असतो आणि जो तो राहिलेला असतो शिल्लक त्याच्यापासून असते. आणि हे मित्रांनो टर्मरिक म्हणजेच हळद, बघू शकता आपण हळद याच्यावर स्वादाप्रमाणे टाकणार आहोत, म्हणजे जास्त पण नाही आणि कमी पण नाही, म्हणजे कलर येईन या टाईपमध्ये. मित्रांनो बघू शकता ते आपल्याला पूर्णपणे एकत्रित करून घ्यायचे आहे, म्हणजे ते एकजीव झालेले पाहिजे. तर बघू शकता या प्रकारे आपण त्याच्यामध्ये स्वादानुसार मीठ टाकलेले आहे, ब्रँड ऑफ टाटा कंपनीचे. आणि वरून कोथिंबीर म्हणजेच आपला गावठी सांबार मित्रांनो, त्याला आपण पूर्ण परतून घेतलेला आहे, बघू शकता एकत्रित केलेले आहे आणि आपला फोडणीचा भात झालेला आहे तयार. थोडासा सांबार आपण वरून टाकून देऊ मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि जसाच हा राहिलेला भात आपल्या घरी असते तो जर आपल्याला करायचा असला तर फोडणीचा भात आपल्याला 0 मिनिटात तयार होऊन जातो. तर चला भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब.